नाही.
अ, मंत्र्यांना जी निवासस्थानं वाटलेली आहेत किंवा आता अलॉटमेंट झालेली आहे, त्याच्यामध्ये खरं तर शिवसेनेच्या मंत्र्यांना फ्लॅट दिले गेले, त्यामुळे एक नाराजीचा सूर आहे तो सध्या पाहायला मिळतोय. कसं पाहता याकडे?
फ्लॅट दिलेत आणि बंगले दिले, त्याच्यात कुठली नाराजी नाही आहे. आता तुम्हीच सांगताय मला, कारण कधी नव्हे ते बेचाळीस जणांचं मंत्रिमंडळ पहिल्यांदाच झालंय. पूर्ण क्षमतेचं मंत्रिमंडळ महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाचं अस्तित्व आलेलं आहे. त्याच्यामुळं आहे ते दालनं सगळ्यासाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. आणखी काही दालनाची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे जेवढे दालन उपलब्ध झालेत निवासस्थान तेवढे सगळ्यांना दिलेले आहेत.
अगदी मंत्रालयामध्ये देखील अ, मंत्रालयामध्ये देखील केबिन मिळालेली नाहीये.
आपल्या मतदारसंघात.
विधानसभेमध्ये काही अ, मंत्र्यांना जागा देण्यात आली आहे.
प्रश्न असा आहे की मी अगोदरच सांगितलं की मंत्रिमंडळाची पूर्ण क्षमतेने जागा भरलेल्या आहेत, एवढ्या कधीच भरलेल्या नव्हत्या. त्यामुळे आता मंत्री जास्त झाले तर कॅबिन कमी पडणारच आहेत, पण विधिमंडळामध्ये कॅबिनची मंत्रिमंडळामध्ये.